हॅलो फ्रेंड्स, आज आपण बटाट्याचे पांढरे शुभ्र, कुरकुरीत आणि सहज वर्षभर टिकणारे चिप्स कसे बनवायचे ते पाहणार आहोत. आणि सोबतच चिप्स बनवल्यानंतर पिवळे का पडतात व तळल्यावर लाल आणि काळे का होतात ते टाळण्यासाठी चिप्स बनवताना काय केले पाहिजे व कोणत्या चुका नाही करायच्या यासाठीच्या महत्त्वाच्या टिप्स पण पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मी हे एकदम फ्रेश असे एक किलो बटाटे घेतलेले आहेत. हे खूप छोटे पण नाही आहेत आणि खूप मोठेही नाही, असे मध्यम आकारामधलेच घेतलेले आहेत. याला दोन ते तीन पाण्यामधनं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. चिप्स बनवते वेळेस कधी पण फ्रेश बटाट्याचाच वापर करायचा आहे. बटाटे खूप जुने किंवा मग खूप दिवसाचे असतील तर चिप्स बनवण्यासाठी असे बटाटे नाही घ्यायचे. ज्याची साल मऊ पडलेली आहे असे बटाटे आतून पिवळे असतात, म्हणून या बटाट्याचा वापर नाही करायचा आणि एकदम फ्रेश बटाट्याचाच वापर करायचा आहे. आणि मग याला दोन तीन पाण्यातनं धुवून झाल्यानंतर याच्या साली काढून घ्यायच्या आहे आणि साल काढल्याबरोबर त्याला लगेच पाण्यामध्ये टाकून द्यायचं आहे. आणि मग नंतर potato chips स्लायसरने सर्व बटाट्याचे चिप्स बनवून घ्यायचे आहेत. हे चिप्स बनवते वेळेस पण एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, मग त्यानंतरच यामध्ये हे चिप्स बनवायचे. हे मध्यम आकारामधलेच बनवायचे आहेत, खूप जाड किंवा मग खूप पातळ पण नाही बनवायचे. इथे मी सर्व बटाट्याचे चिप्स बनवून घेतलेले आहेत. तर याला कमीत कमी चार पाण्यामधनं आणि जास्तीत जास्त म्हणाल तर सहा पाण्यामधून धुवून घ्यायचं आहे. जोपर्यंत या पाण्यातले बबल कमी होत नाहीत तोपर्यंत याला धुवून घ्यायचं आहे. याला खूप रगडून किंवा मग घासून नाही धुवायचं आहे, एकदम हलक्या हाताने धुवायचं आहे. याला मी पाच पाण्यामधून धुवून घेतलेलं आहे आणि मग त्यानंतर आता यात पाणी टाकलेलं आहे. तर यामध्ये आपणाला तुरटी फिरवायची आहे. तुरटी फक्त पंधरा सेकंदच फिरवायची आहे, त्यापेक्षा जास्त वेळ नाही फिरवायची. किंवा मग तुमच्याकडं जर तुरटीची पावडर असेल तर ती पण अर्धा चम्मच जरी ह्या पाण्यामध्ये टाकली तरी पण चालेल. तर इथे माझ्याकडे ही अख्खी तुरटी आहे म्हणून मी हिला फक्त पाण्यामधून फिरवून घेतलेली आहे. तर आता इथे एका भांड्यामध्ये मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तर त्यामध्ये पण आपणाला इथे थोडीशी तुरटी टाकायची आहे आणि याला चांगलं पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. मग यामध्ये दोन चम्मच मीठ टाकायचं आहे. मी इथे हे शेंदी मीठ घेतलेलं आहे, तुम्ही आपलं रेग्युलरचं साधं मीठ पण घेऊ शकता. मग हे पाणी चांगलं उकळल्यानंतर यामध्ये हे सर्व चिप्स सोडून द्यायचे आहेत. गॅसची फ्लेम ही मिडियमच ठेवायची आहे. आणि आता इथे या बटाट्यावरती तुम्ही झाकण पण ठेवू शकता, पण याला मधात पाच पाच मिनिटांनी चेक करायचं आहे. आता इथे आपण चिप्स हे मध्यम आकारामधले बनवलेले आहेत म्हणून याला फक्त पंधरा मिनिट उकळून घ्यायचं आहे. जर तुम्ही चिप्स जाड बनवलेले असतील तर त्याला अजून दोन ते तीन मिनिट जास्तीची वाफ द्यायची आहे. याला जर जास्त वेळ शिजवलं तर मग हे तळल्यानंतर लाल पडतात, म्हणून याला कधीच ओव्हरकुक नाही करायचं व मधात याला दोन दोन मिनिटाला चेक करायचं आहे. तर इथे पंधरा मिनिट मी हे चिप्स शिजवून घेतलेले आहेत. तर आता इथे एक वेळेस आपण चेक करू. तर इथे असं नखानी दाबल्यानंतर हे चिप्स जेव्हा तुटतील त्यावेळेला इथे गॅस बंद करायचा आहे आणि आता याला गार होऊ द्यायचं आहे. मग गार झाल्यानंतर याला एका चाळणीमध्ये काढून घ्यायचं आहे, जेणेकरून यातील सर्व पाणी निथरून जाईल आणि चांगल्या पद्धतीने कोरडे पण होतील. आणि मग ज्या वेळेला आपण हे एखाद्या कपड्यावरती पसरवू त्यावेळेला सहज असे पसरवल्या जातील, म्हणून याला अगोदर चाळणीमध्ये काढून घ्यायचं आहे. मग त्यानंतर एका कॉटनच्या कपड्यावरती पसरवून घ्यायचं आहे किंवा मग इथे तुम्ही पॉलिथिनवरती पण पसरवून घेऊ शकता. याला कपड्यावरती थोडीशी स्पेस देऊन सर्वत्र पसरवून घ्यायचं आहे, जेणेकरून हे एकमेकाला चिटकल्या जाणार नाहीत. हे किंचित गरम आणि एकदम मऊ असे आहेत, म्हणून हे एकमेकांना चिटकण्याची शक्यता असते, म्हणून याला थोडी थोडी स्पेस देऊन सर्वत्र पसरवून घ्यायचं आहे. याला सुरुवातीला आठ ते दहा तास फॅनच्या खाली सुकवून घ्यायचं आहे. मग त्यानंतर तीन ते चार तास कडक उन्हामध्ये ठेवून द्यायचं आहे. आणि चिप्स बनवल्याबरोबर तुम्ही त्याला रात्रभर पाण्यामध्ये पण ठेवू शकता आणि बनवल्यानंतर लगेच एक ते दोन तासामध्ये पण बनवून घेऊ शकता. क्षमा असावी, मी अगोदर हे सांगायचं विसरून गेले होते. आपले पांढरे शुभ्र आणि कुरकुरीत बटाट्याचे वेफर्स तयार आहेत. याला तळते वेळेस सुरुवातीला गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे. मग त्यानंतर मीडियम फ्लेमवरती याला लगेच तेलामध्ये टाकून काढून घ्यायचं आहे. याला जास्त वेळ तेलात नाही ठेवायचं, नाहीतर मग चिप्स लाल पडतात. तर आता इथे तुम्ही पाहू शकता हे आपले एकदम पातळ कुरकुरीत आणि पांढरे शुभ्र असे चिप्स तयार आहेत. हे असे जरी खाल्ले तरी एकदम टेस्टी लागतात. जर याला अजून चटपटीत बनवायचं असेल तर यावरती थोडंसं लाल तिखट, थोडासा चाट मसाला आणि थोडं काळं मीठ टाकायचं आहे. तर हे आपले चटपटीत आणि टेस्टी असे बटाटा वेफर्स तयार आहेत. तर तुम्ही पण अशा पद्धतीने batata chips एकदा नक्की ट्राय करा. तुमचे चिप्स पण पिवळे किंवा मग लाल बिलकुल नाही पडणार. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा. तसेच व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा. Thank you.